महाराष्ट्र व्हेज रेसिपीजमध्ये मी नेहा तुमचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत आवळ्याचा मोरावळा. आवळ्याचा मोरावळा करण्यासाठी मी अर्धा किलो आवळे हे चांगले स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आवळे अशा प्रकारचे मी घेतलेले आहेत. आवळ्याचा किस करून ठेवला आहे मी आता चाळणीवर आणि तीन टेबलस्पून मी तूप गॅ कढईमध्ये टाकलं आहे. दोन छोटे दालचिनीचे तुकडे आणि तीन ल मिरी मी टाकून आवळा चांगला शिरून शिजवून घेणार आहे. तर अशा प्रकारे आवळ्याचा किस मी सारखा हलवत राहणार आहे जेणेकरून तो खाली लागू नये. तुम्ही याच्यावर झाकणसुद्धा ठेवू शकता. दहा पंधरा मिनिटांनी जेव्हा आवळ्याचा किस अर्धवट शिजला जातो त्यानंतर आपल्याला याच्यात गुळाचा वापर करायचा आहे. मी आवळ्याचा अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो गूळ वापरला आहे. थोडंसं जास्त प्रमाणात वापरला तरी चालू शकतो. तर गूळ पूर्णपणे मेल्ट झाल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पावडर किंवा जायफळ तुम्ही किसून टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता माझा आवळा पूर्णपणे तयार झाला आहे. तर आता मी याच्यामध्ये जायफळ किसून टाकत आहे आणि ते जायफळ किसून झाल्यानंतर आपल्याला त्याला एक दोन मिनटासाठी सारखं हलवत राहायचं आहे. आत्ता पण माझा गॅस बारीक गॅसवर चालू आहे. तर दोन मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करून कढई गॅसवरची साईडला उतरवून ठेवायची आहे, कारण कढई तापल्यामुळे जी शिजण्याची प्रक प्रक्रिया असते ती चालूच राहते. तर कारण आवळा जसजसा moravla थंड होतो तसतसा तो घट्ट होतो, म्हणून याच स्टेजला आपल्याला तो साईडला काढून ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता माझा आवळा एकदम छान झाला आहे moravla. तर आता हा moravla पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी एका एअर कंटेनर डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. मी यासाठी काचेचा बरणीचा वापर केलेला आहे. माझ्याकडे किसान जामची एक बरणी होती, त्यात मी भरून ठेवला आहे. तुम्ही बघू शकता आवळा एकदम व्यवस्थित झालेला आहे, ज्याचा गोळा पण बनलेला जातो. तर आवळ्याचे भरपूर काही उपयोग आहेत. आवळ्यामध्ये बी जीवनसत्व, सी जीवनसत्व असतं. डायजेशन सिस्टमला आपल्या मदत करतं, ते इम्युनिटी वाढवण्यास मदत करतं. तर आवळा हा थंड फळ असल्यामुळे ते उन्हाळ्यामध्ये तर मिळत नाही, पण उन्हाळ्यामध्ये आत्ता जर आपल्याला बाजारात ते सहजरित्या अवेलेबल असतात, तर आत्ता प्र आपण ते moravla करून ठेवला तर तो वर्षभर टिकू शकतो. तर अशा प्रकारे माझा आवळ्याचा मोरावळा तयार आहे. माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.